khamgaवात महाविकास आघाडीकडून काढण्यात आला आक्रोश मोर्चा. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात भर पावसात निघाला मोर्चा. देशाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात आज 26 जुलैला बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी देण्यात यावी, त्यांची वीज बिले माफ करून नवीन पीक कर्ज देण्यात यावे, यासह विविध मागण्यांचा समावेश या आक्रोश मोर्चामध्ये आहे. khamgaवात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीने आक्रोश मोर्चा काढला. शहरातील विविध मार्गावरून निघालेला हा मोर्चा शहरातील उपविभागीय अधिकारी कार्यालयात पोहोचला. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्याशी चर्चा करून सरकारला निवेदन सादर करण्यात आले.
तर मोठ्या प्रमाणामध्ये डफडे बजाव आंदोलन शासनाची ही जी सोंग घेतलेली कुंभकर्ण झोप आहे ते मोडण्यासाठी SP कलेक्टरच्या या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही डफडे बजाव आंदोलन करू व त्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ, जर कोणते अधिकारी पैसे घेतात, कोणता PA त्यांचा येतो, कोणता रायटर घेतो, किती पैसे घेतो, कुठं घेतो, लाखो रुपये त्यांना त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये त्यांना हप्ता या ठिकाणी मिळतो व त्या माध्यमातून खुलेआम धंदे सुरू असतात. त्या ठिकाणी आमचे माता भगिनी जातात. अतिक्रमण म्हणजे विशेष म्हणजे अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करून ठेवले ते सर्व अतिक्रमण काढावं व ज्याच्या एरियामध्ये जो ठाणेदार आहे, जो बीट जमदार आहे, त्यांचा लेखी ॲफिडेविट घ्यावा. त्या एरियामध्ये धंदे सुरू नसावेत, जर असतील त्यांनी जर बंद केले नाहीत तर त्या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, अशा प्रकारची मागणी त्यांची सर्वांची नावं हे सर्व मी SPO collector महोदयांना या ठिकाणी देणार आहे. त्यांना मला एवढीच विनंती आहे की त्यांनी सर्व आजपर्यंत झालं ते ठीक आहे, यानंतर ते सर्व बंद व्हायला पाहिजे. पोलिसांनी जर ही भविष्यात कारवाई केली नाही तर 9 ऑगस्ट नंतर काँग्रेसच्या सर्व आमच्या महिला भगिनी, महाविकास महिला त्या ठिकाणी जाऊन जे धंदे करणारे त्यांच्या तोंडाला काळं फासून ते सर्व अवैध धंदे जनहितासाठी ते बंद करू, असा इशाराही या माध्यमातून आम्ही शासनाला देतो.